न्यूज महाराष्ट्र आवाज महाराष्ट्राला अंडा बुर्जी बनवण्याच्या शेजारील हॉटेल मध्ये डोसा विक्रीचा सेटअप लावल्यानं झालेल्या वादात तिघांनी डोसा कामगाराला अंडा बुर्जी बनवण्याचा पॅन डोक्यात घातला लाकडी दांडक्यानं वा लाता बुक्यानी मारहाण करून जिवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय खडकी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे याबाबत धुलारी देवी वयवर्ष अडतीस राहणार वाकडेवाडी बस स्टॉप जवळ शिवाजीनगर यांनी खडके पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यावरून पोलिसांनी नौशाद इकबाल उर्फ नाना शेख वयवर्ष एक्केचाळीस राहणार सिंध सोसायटी दिघी आणि औदेश बहादूर सिंग वयवर्ष तेहतीस राहणार जलालपूर उत्तर प्रदेश यांना अटक केली आहे ही घटना वाकडेवाडी येथील बस स्टँडच्या समोरील गरम चाय हॉटेलमध्ये तेरा मार्च रोजी रात्री पावणे अकरा वाजता घडली आहे या घटनेत विनोद नंदू दिखाव वय वर्ष बावन्न हा गंभीर जखमी झालेला आहे पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे वाकडेवाडी येथील बस स्टँड समोर न्यू गरम चाय नावाचं हॉटेल आहे हॉटेलमध्ये चहा व्हेज थाली व बिर्याणी विकली जाते दुकानामध्ये तीन कामगार आहेत जेवढा पाहिजे तेवढा धंदा होत नसल्यानं त्यांनी हॉटेलमध्ये नव्यानं डोसा विक्रीचा सेटअप लावून नवीन कामगार विनोद दिखाव यांना कामावर ठेवले होते त्यांच्या शेजारी नौशाद इकबाल शेख यांचा स्टॉल आहे तेरा मार्च रोजी शेजारी असलेल्या नौशाद यांना टपरीच्या बाहेर येऊन फिर्यादी यांना ऐकू येईल अशा मोठ्या आवाजात बोलला अगर सारा धंदा करोगे तो हम क्या करेंगे अगर इसको आज के आज नहीं निकाला तो मुझे दो लोगों का मर्डर डालना पडेगा असं म्हणून तो निघून गेला त्यानंतर का काही वेळानं अंडाबुर्जीचा व्यवसाय करणारे नौशाद शेख यांचे कोणातरी सोबत वाद झाला होता त्यावेळी त्यांचा कामगार वाद सोडवण्यासाठी गेला त्यानंतर फिर्यादी यांच्या हॉटेलमधील सर्व सामान आवरून ठेवत असताना नौशाद शेखा हातात हातात अंडाबुर्जी बनवण्याचा पॅन घेऊन आला औदेश सिंग व इतरांकडे लाकडीत दांडके होते त्यांनी विनोद दिखाव यांना बाहेर काढून इधर धंदा करण्याचे पहिले दस बार सोचना चाहिए था तुझे आप तो साले मुझे भीक मांग के खाना पडेगा असं म्हणत शेख यांना हातातील अंडा बुर्जी बनवण्याचा लोखंडी पॅन विनोद यांच्या डोक्यात मारला अवदेश सिंग व इतरांनी त्यांना लाकडी दांडक्याने व लाता बुक्यानी मारहाण करून जबर जखमी केले महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा